व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारच्या हार्दिक शुभेच्छा दिवाळीच्या आणि सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, दिवाळी आनंदात साजरी घालवा. आपल्या चिमुरड्यांकडे फटाके वाजवत असताना विशेष लक्ष द्या, गोडधोड खा. सध्या काही जण असे आहेत ज्यांना डायबिटीसचा प्रॉब्लेम आहे. अरे 2-3 दिवस काही होत नाही रे, खा बिंदास, काही होत नाही 2-3 दिवसांनी. मात्र नंतर थोडं डाएट कंट्रोल करा, एवढंच सांगणं आहे. उगाच इच्छा मारू नका. दिवाळी सण मोठा नाही आनंदाला तोटा. एखाद दिवशी खा गोड, काही प्रॉब्लेम नाही. नंतर आपण करून घेऊ, कंट्रोल होतं होतं कंट्रोल. मी केलेलं आहे, स्वतः केलेलं आहे. माझी शुगर 480 क्रॉस झालेली होती, आज माझी शुगर 100च्या आत आहे, विदाऊट मेडिसिन्स, फक्त डाएट कंट्रोलमुळे. That's it. असो मित्रांनो, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे की कालच्या एका व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की राजसाहेब ठाकरे आणि अमित ठाकरे यांच्या बाबतीत काही गोष्टी आणखी खुलासेवार पद्धतीने आम्हाला बोलायच्या आहे, सांगायच्या आहे. तेव्हा हा व्हिडिओ आवर्जून बघा. तर त्याच गोष्टी आज आम्ही तुमच्यासमोर प्रकर्षाने मांडणार आहोत आणि पोटतिडकीने मांडणार आहोत. तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर पुन्हा एकदा छोटीशी विनंती मित्रांनो, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथे दिनांक 23 तारखेला म्हणजेच भाऊबीजेच्या दिवशी आपण हॉस्पिटलमधले रुग्ण आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांच्यासाठी साजूक तुपातला शिरा क्रीम मसाले भातासह पूर्ण जेवण अन्नसेवा देत आहोत. या भरपेट जेवा आणि सुखा समाधानाने आनंद व्यक्त करा, दिवाळी साजरी करा. हाच आपला उद्देश आहे, यासाठीच आपण हे कार्य आयोजिले आहे. तेव्हा ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी भाऊबीजेला छत्रपती sambhajinagar येथील आमखास मैदानासमोरील जे गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल आहे तिथे उपस्थिती दर्शवावी. म्हणजे याची देही याची डोळा तुम्हाला सर्व कार्य आपलं परिवाराचं बघता येईल. एक छोटीशी परत विनंती आहे, नरक चतुर्दशीच्या दिवशी आपण 51 किटचं वाटप जवळपास 5 गावांमध्ये केलं. एका गावातून दुसऱ्या गावामध्ये जाईपर्यंत त्याच गावातले उरलेले काही जण जे गरजू आहेत ते गाडी मागं होते. काही जण सायकलवर आले, काही जण पायी पायी आले आणि ते परत म्हणू लागले की दादा अहो त्यांना दिलं, आम्हाला नाही दिलं. बरं, आपण सर्वे केलेला होता एक की जे खरंच गरजू आहेत त्यांना देऊया, पण गरजूंची संख्या इतकी जास्त असेल याची आम्ही कल्पना पण केलेली नव्हती. मित्रांनो, भीषण परिस्थिती आहे. गुरुढोरं वाहून गेले, कोणाचे मायबाप वाहून गेले, कोणाचे लेकरं वाहून गेले.
अशा परिस्थितीमध्ये आपण त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. त्यामुळेच विनंती आहे, जास्तीत जास्त परिवार सुखी करण्यासाठी आणि जास्तीत जास्त या परिवारांची दिवाळी गोड करण्यासाठी आपण जे काही करू शकतो ते कृपया करूया. माता बंधू भगिनींनो, विनंती आहे, दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार सन्माननिधी, सहकार्य निधी, आनंद निधी पाठवता येऊ शकतो, तो अवश्य पाठवा. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सअपवर टाका, म्हणजे त्याचा आपल्याला व्यवस्थित ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल, भविष्यात तुमच्याशी संपर्क साधता येईल. मित्रांनो, तिकडे परिस्थिती खूप भीषण आहे बरं का. आम्ही डोळ्यांनी बघून आलेलो आहोत. घरं पडलेली आहेत, अक्षरशः खंडहर झालेले आहेत तिथे काही गावांमध्ये. एक गाव तर असं आहे जिथले 75% घरांवरचे पत्रे उडून गेलेत, लोक गोठ्यात झोपतायत. किती दयनीय आहे हे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात मित्रांनो पुढे या, पुढाकार घ्या आणि मन मोठं करून या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा, एवढीच विनंती. चला आता मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करूया. आणि हा मुद्दा तुमच्यासमोर मांडण्या अगोदर एकदा राजसाहेब ठाकरे यांची ही एक छोटीशी क्लिप आवर्जून बघून घ्या.
ज्या ज्या गरजूंना आपण किटचं वाटप केलेलं आहे त्यातले काही क्षणचित्र आम्ही तुम्हाला दाखवले. ही जाहिरातबाजी अजिबात नाहीये मित्रांनो. जाहिरातबाजी करायची असती तर आपण त्याचे व्हिडिओज बनवून मुलाखती घेऊन टाकले असते फोटो, पण ते आपल्याला नाही करायचं. हे फक्त हे यासाठी आपण दाखवत आहोत की आपल्याकडे जो सहकार्य निधी लोक देत आहे, जे दानशूर आपल्या या सत्कर्मामध्ये सहभाग नोंदवत आहे, त्यांना हे कळावं की आपला एक एक रुपया हा सत्कर्मातच लागतो, म्हणून हे फोटो आम्ही दाखवले. चला आता राजसाहेब जे बोललेले आहेत त्यावर थोडं बोलूया. त्यावर बोलण्या अगोदर थोडं उद्धव ठाकरेंबद्दल बोलूया आपण. uddhav thackeray यांना स्थगिती सम्राट ही पदवी मिळालेली कशामुळे? नाणारला विरोध, बारसूला विरोध, समृद्धी महामार्गाला विरोध, शक्तीपीठला विरोध, आरे कारशेडला विरोध, मेट्रोला विरोध, बुलेट ट्रेनला विरोध, सिमेंट रस्त्यांना विरोध, सगळीकडे विरोधच विरोध आहे. हे कुठलीच चांगली गोष्ट ह्या माणसाला बघवत नाही. त्यानुसारच पावलावर पाऊल टाकून लहान बंधू म्हणजे raj thackeray चालले. कसे? तर बुलेट ट्रेनची गरज काय म्हणे? आणि बुलेट ट्रेन बनवायची सर्व मुंबई दिल्ली बनवा, मुंबई अहमदाबाद कशासाठी? मुंबईवरून अहमदाबादला कोण जाणार आहे? अहो पण अहमदाबादवरून मुंबई येणाऱ्यांची संख्या तुम्ही मोजली का? हिऱ्यांचा व्यापार किती मोठा आहे. आणि पुढे चालून तेच गुजरातवरून दिल्लीला जाऊ शकते ना. होतोय विकास तर होऊ द्या ना. जगाला दाखवण्यासाठी सुद्धा आपल्याकडे काहीतरी तर पाहिजे ना, का फक्त धारावीच्या झोपडपट्ट्याच दाखवायच्या ज्या तुमच्याच नेत्यांनी वसवलेल्या आहेत? aaditya thackeraay आणि तो वरुण सरदेसाई यांनी 181 झोपडपट्ट्या वसवल्या आहेत घुसखोर बांगलादेशींच्या, त्या दाखवायच्या आहेत का? बाहेरच्या देशातून आपल्या देशात जर कोणी आलं तर त्यांना ती घाण दाखवायची का धारावीतली? बुलेट ट्रेन बघून किमान त्यांना एवढं तर वाटेल की अरे नाही नाही, देश प्रगती करतोय. आता यांनी नवीनच मुद्दा उपस्थित केला की म्हणे मुंबईमध्ये लोक BST local यांनी प्रवास करतात म्हणे, पुण्याला मेट्रोची गरज काय? बरं, हाच मुद्दा या अगोदर सुप्रिया सुळे यांनी सुद्धा उपस्थित केला होता की पुण्याला मेट्रोची गरज काय? हे डोक्यावर पडलेले लोक आहेत सगळे. त्याचं कारण आहे, हे सगळे दिव्यांच्या गाड्यांमधून फिरणार, यांच्या मागं 2-4 पोलिसाच्या गाड्या, पुढं 2-4 पोलिसाच्या गाड्या, सायरन मारत यांना, यांच्यामुळे बाकीचे लोक खोळंबणार. यांना काय फरक पडतो, हे सटकन निघून जातात. त्याच्यामुळे यांना असं वाटतं की सगळं आलबेल आहे. जा जरा ट्रॅफिक बघा, बघा ट्रॅफिक कशी आहे. जीव बेटा तू कुटीला येतो पुण्यामध्ये, या टोकावरून त्या टोकावर जायचं म्हणजे अख्खा दिवस जातो, अर्धा दिवस जातो. काय तर म्हणे मेट्रोची गरज काय? बघितलं तुम्ही, खचाखच भरलेली आहे मेट्रो पुण्याची.
कमी वेळामध्ये व्यवस्थित पोहोचतायत लोक डेस्टिनेशनला. raj thackeray म्हणतात की पुण्याचे लोक असे आहेत म्हणे, त्यांना मेट्रोची गरज नाही, गाडी काढली किक मारली आणि पोहोचली. अरे गाडी काढली आणि किक मारली इतकं सोपं आहे का? पुण्याची ट्रॅफिक कशी आहे काय राजसाहेबांना माहित नाही का? विरोध करायचा म्हणजे कुठल्याही गोष्टीला करतच बसायचा हे काय यांनी काय ठरवून ठेवलेलं आहे का? ठीक आहे ना, आता कळून चुकलेलं आहे जगाला की मनसेचं इंजिन हे ट्रॅकवरून घसरलंय आणि ते एकटंच घसरलं नाहीये, तर ते सगळे डबे घेऊन घसरलंय. तसंही महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एक खांबी तंबू आहे. तिथे raj thackeray सांगतील तीच पूर्व दिशा आहे. ना त्यांची थिंक टँक आहे, ना काही सल्ला मसलत करण्यासारखे काही लोक आहे. हे का म्हणतोय आम्ही, त्याच्या मागे एक कारण आहे. अनेक जण असं म्हणतील की अरे संदीप देशपांडेंसोबत सल्ला करत असतील. नाही करत. संदीप देशपांडेंनीच कॅमेरा समोर येऊन सांगितलेलं आहे एकदा, राजसाहेब काही अशी सल्ला मसलत करत नाही, ते डायरेक्ट आदेश देतात म्हणे. अविनाश जाधवनं सुद्धा हेच सांगितलेलं आहे. आता अनेक जण म्हणतील की नाही नाही, बाळा नांदगावकर त्यांच्या किती जवळचे, काय जवळचे, सभेमध्ये भाषण करत असताना अरे हाड असा अपमान केलाय बाळा नांदगावकरांचा. जो नांदगावकर बाळासाहेब ठाकरेंना सोडून 20 वर्ष एकनिष्ठ राहिला यांच्यासोबत, त्यांचा सुद्धा अपमान केलेला आहे. ते ह्यांच्या नजरेमध्ये फक्त कार्यकर्तेच कसपट नाही आहेत, तर नेते सुद्धा कसपट आहेत. किंमतच देत नाहीत हे स्वतःशिवाय कोणाला. आणि यांना असं वाटतं की आपण जे बोलतो ते अत्यंत खूप भयान आहे आणि फक्त बुद्धिमत्ता आपल्यालाच दिलेली आहे देवान. काय तर मग हे बाहेर पडले होते शिवसेनेतून तेव्हा यांनी काय म्हटलं होतं? महाराष्ट्राची blue print, blue print, blue print. अरे ती ब्ल्यू प्रिंट आणायलाच तुम्हाला 10 वर्ष लागले, तोपर्यंत पुला खालून किती पाणी वाहून गेलं आणि त्याच्यानंतर कोणालाच त्या ब्ल्यू प्रिंटचं कौतुकच राहिलं नाही. तुमच्या कार्यकर्त्यांचंच काय, तुमच्या नेत्यांना सुद्धा माहित नसेल तुमच्या त्या ब्ल्यू प्रिंट बद्दल. जेव्हा तुम्ही ती ब्ल्यू प्रिंट बाहेर काढली ना, त्या ब्ल्यू प्रिंट मध्ये नेमकं काय काय आहे हे कार्यकर्त्यांनाच काय नेत्यांना सुद्धा माहित नसेल. इव्हन तो तुम्ही सुद्धा सध्या विसरले असाल सगळं. अमित ठाकरेंना तरी माहिती आहे का की आपल्या वडिलांनी जी ब्ल्यू प्रिंट बनवली त्याच्यामध्ये नेमके काय काय मुद्दे आहेत ते? अजिबातच नाही. कारण राजकारण गांभीर्याने यांना करायचंच नाहीये, ते फक्त वसुली आहे. आता एक खूप महत्वाचा मुद्दा, खूप महत्वाचा मुद्दा जो आम्हाला एका महाराष्ट्र नवनिर्माण सैनिकाने सांगितलाय, माजी महाराष्ट्र नवनिर्माण सैनिक जे ठाण्याचे आहेत, ज्यांनी या अगोदर अविनाश जाधव यांनी कसे पैसे छापले एका प्रकल्पामध्ये हे सुद्धा सांगितलेलं आहे. त्यावर एक व्हिडिओ आम्ही नुकताच केला होता. त्याच माजी महाराष्ट्र नवनिर्माण सैनिकाने हे सांगितलंय की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने raj thackeray यांच्या आदेशानुसार पहिलं आंदोलन केलं टोल नाक्यांचं. तेव्हा यांनी काय केलं, मुंबईमधले जे 3 चेकपॉइंट आहेत टोल नाके, तिथं स्वतःचे पोरं बसवले 1 महिन्यासाठी. ठीक आहे, बरं हे सगळे बिनपगारी, यांना काही रोजगार नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. 1 महिन्यासाठी ही पोरं त्या टोल नाक्यावर बसली. किती गाड्या येत आहेत, किती गाड्या जात आहेत याचा हिशोब काढला. मग महिन्याभरामध्ये किती गाड्या येतात आणि किती गाड्या जातात याची टोटल मारली. तो आकडा काय आहे तो काढला आणि तो राजसाहेबांकडे नेऊन दिला आणि मग टोलची तोडफोड चालू झाली. साधारण एक 5-7 दिवस हे प्रकरण चाललं तोडफोडीचं, वातावरण गरम झालं आणि अचानकच सगळं बंद पडलं. पण जो टोल या तोडफोडीच्या अगोदर 20 रुपयांचा होता तो 1 महिन्यानंतर 25 रुपयाचा झाला. मग हे वरचे वाढलेले 5 रुपये कोणाचे होते? ही पहिली घटना. 1-1.5 वर्षानंतर परत याच घटनेची पुनरावृत्ती झाली. परत एकदा टोल फोडीचं आंदोलन झालं, परत ते टोल आंदोलन शमवण्यात आलं आणि 25 रुपयाचा टोल 30 रुपयावर गेला. आता हे वाढलेले 5 रुपये कोणाच्या घशात जात होते? प्रश्न उपस्थित होतात. ठीक आहे, आज टोल नाहीये, पण 5 वर्ष तर होतेच ना. वाढीव दरानं होते, रेग्युलर नाही, वाढीव दरानं होते. मग हे वाढलेले 5-5 म्हणजेच वाढलेले 10 रुपये कोण घेत होतं? विचार करण्यासारखी गोष्ट आहे ही. मग जर कोणी कोणी कशाला, sanjay raut, सुषमा अंधारे, उबाठाचे आणखी नेते आणि कार्यकर्ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना वसुलीबाज मिळत असतील, सुपारीबाज मिळत असतील, तर ह्यात वावगं ते काय? यांनी स्पष्टीकरण द्यायला पाहिजे या गोष्टीचं समोर येऊन, हे वाढलेले 10 रुपये कुठे गेले म्हणून. आता पुढचा मुद्दा आहे, raj thackeray यांचे चिरंजीव अमित ठाकरे, आता नेमकं यांचं शिक्षण किती झालेलं आहे आम्हाला माहित नाही, पण बऱ्यापैकी शिक्षित आहे, ग्रॅज्युएट आहे. पण यांची संपत्ती किती आहे तुम्हाला माहिती? 20 कोटी रुपये. कमाल यार, ते काहीच कामधंदा नाहीये, काही नोकरी नाहीये, 20 कोटी रुपये या वयात तिशीत. अरे इथं लोकांचं आयुष्य जातं, 50 लाख रुपये सुद्धा जमवता येत नाहीत. गेल्या 1.5 महिन्यापासून आम्ही स्वतः बोंब बोंब बोंबलतोय, अरे ज्याला जेवढे शक्य आहे तेवढे टाका रे बाबा हो, त्या शेतकऱ्याची मदत करायची आपल्याला. तरी सुद्धा प्रत्येक व्हिडिओतून सांगावं लागतंय की निधी कमी पडायलाय मित्रांनो, चला ना या ना पुढं. आणि हे कुठलाही स्टॅटिक बिझनेस नाही, नोकरी नाही, व्यवसाय नाही, स्टॉक मार्केट म्हणावं तर ह्यांना त्याची पण कितपत जाण आहे यावरही शंका आहे. आणि ह्यांची संपत्ती 20 कोटी या वयात, ती पण जाहीर केलेली आहे, अनाउन्स्ड आहे. नॉन अनाउन्स्ड किती असेल, लपवलेली किती असेल? प्रश्न हा पडतो की हे सगळे येतात कुठून पैसे? मग शंका घ्यायला वाव आहे ना मित्रांनो, टोलमध्ये वाढलेले ते 10 रुपये कुठे गेले? आता आलं लक्षात. हे असे व्हिडिओज बनवणं का गरजेचं आहे? हे खूप गरजेचं झालेलं आहे आजकाल. आणि ते आम्ही काय आमच्या मनाचं बोलतोय का? नाही. इलेक्शन कमिशनच्या साईटवर जा, तिथे टाका ना तुम्ही डिटेल्स, यांची प्रॉपर्टी किती आहे ही यांना डिक्लेअर करावी लागते ना फॉर्म भरत असताना. आता यांनी स्वतः जी प्रॉपर्टी डिक्लेअर केलेली आहे ती तर ग्राह्य धरावीच लागेल ना. जर निवडणूक आयोग ग्राह्य धरतंय तर आपणही ग्राह्य धरूया ना की अरे हो 20 कोटी रुपये आले यांच्याकडे, पण मग आले कुठून, आले कुठून हे सांगा. नोकरी नाही, धंदा नाही, काहीच नाही, काहीच नाही. चला राज साहेबांचं एक वेळ आपण समजून घेऊ शकतो, मातोश्री कन्स्ट्रक्शन्स मधून त्यांनी या अगोदर भरपूर बिल्डिंग्स बांधले असतील किंवा भरपूर प्रोजेक्ट्स केले असतील, त्यातून त्यांनी कमवले असतील बाबा थोडेफार पैसे. पण यांचं काय, चिरंजीवांचं?
म्हणजे ए तुपाशी आणि सतरंजी उचले उपाशी. आता कळलं का जास्तीत जास्त प्रमाणामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते नाराज होऊन कामं का करत नाहीये, याचं हे मुख्य कारण आहे. संदीप देशपांडे, अविनाश जाधव यांच्यासारखे कुठलाही व्यवसाय न करणारे लोक हे गब्बर श्रीमंत झाले. अमित ठाकरे कुठलाही व्यवसाय न करता गब्बर श्रीमंत झाले. बाकी सतरंजी उचल्यांचं काय? घे 200 मन मनसे, खिल्ली उडवली जाते यामुळेच. आणि आता तर कोमटरावांसोबत गेल्यामुळे आणखी खिल्ली उडवली जाणार आहे. तेव्हा बघूया आगे आगे क्या होता है, देखते हैं. आताच्या इलेक्शनला हे नगरसेवकासाठी उभे राहतात की काय असं वाटायला लागले अमित ठाकरे. आणि नाहीच आमदार की किमान नगरसेवक म्हणून तरी लक आजमावून बघूया असा डोक्यात कदाचित विचार असू शकतो. तुम्हाला वाटतं मित्रांनो, अमित ठाकरे जर नगरसेवक पदासाठी निवडणुकीला उभे राहिले तर येतील निवडून म्हणून? कारण लोकांमधून निवडून यायचं असेल तर लोकांमध्ये मिसळणं गरजेचं आहे. फक्त कार्यकर्त्यांसमोर चमकोगिरी करून निवडणुका जिंकता येत नाही. तेव्हा बघूया यांचं राजकीय भविष्य कुठपर्यंत आहे आणि कसं आहे ते. तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून नक्की कळवा. जाता जाता परत एकदा सांगतोय, येत्या भाऊबीजेला 23 तारखेला छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथे आपण जे कॅन्सरग्रस्त रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक आहोत त्यांच्यासाठी अनलिमिटेड जेवण अन्नसेवा देत आहोत. त्यामध्ये मसाले भात, साजूक तुपातला शिरा, मठ्ठा अशा बऱ्याच गोष्टी आहेत. पेटभर त्यांना खाऊ घालायचं आपल्याला, त्यांची दिवाळी गोड करायची. That's it. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी सकाळी 11 वाजता 23 तारखेला छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथे यावं आणि याची देही याची डोळा आपला परिवार काय काम करतो हे बघून घ्यावं. अतिवृष्टीमुळे ज्या भागांमध्ये खूप नुकसान झालं तिथे आपण नरक चतुर्दशीला 51 परिवारांना किट दिलेली आहे. मात्र तेव्हा एक गोष्ट अशी लक्षात आली की आपण खूप कमी पडतोय, आपल्याला आणखी खूप मोठा पल्ला गाठावा लागणार आहे. कारण एका गावातून दुसऱ्या गावापर्यंत जाईपर्यंत लोक गाडी मागं पळत होती अक्षरशः. आम्ही गाडी थांबू थांबू त्यांना विनंत्या करू करू सांगत होतो की कृपया असं करू नका, आम्ही तुमच्यापर्यंत पण पोहोचू, आम्ही वाटल्यास तर भाऊबीजेला येतो तुमच्याकडे, पण पळू नका. अपघात होईल, घरं उजडले, खंडर झाले, 75% गाव उद्ध्वस्त झालेले, एक गुरं वाहून गेलेले, काही जणांचे बाप वाहून गेले, काही जणांचे पोरं वाहून गेले.
तुम्ही म्हणाल की अरे एवढं कसं काय, इतका भयानक वारा सुटलेला तिकडे एका रात्रीमध्ये की विजेचे खांब अक्षरशः वाकलेले आहेत. त्या रोडवरून जाताना आम्हाला भीती वाटत होती की हे कोसळतं की काय आपल्यावर, अशी अवस्था आहे. गव्हर्नमेंटनं फक्त पॅकेज जाहीर केलंय, एक रुपया अजून तिकडे पोहोचला नाहीये. पण आनंद या गोष्टीचा आहे, समाधान या गोष्टीचा आहे मित्रमैत्रिणींनो, बंधूंनो, मातांनो, भगिनींनो, की तुमच्या सहकार्यामुळे, पाठिंब्यामुळे, तुमच्या आशीर्वादामुळे आपला परिवार तिथे पोहोचलेला आहे आणि त्या गावांमध्ये मदतनिधी पोहोचवणारा आपला परिवार हा एकमेव परिवार आहे सध्या. कोणी फिरकत नाहीये तिकडे, आपण जातोय. आणि का जातोय? केवळ माणुसकीच्या नात्यानं. त्या बळीराजाच्या कुटुंबाच्या चेहऱ्यावर स्मितहास्य असावं यासाठीच, ज्याचे काही क्षणचित्र आम्ही तुम्हाला अगोदरच दाखवले. मित्रांनो, मन मोठं करा. या दिवाळीमध्ये आपल्या हातून काहीतरी चांगलं सत्कर्म घडावं आणि आपल्यामुळे इतरांची दिवाळी देखील गोड व्हावी यासाठी दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर मन मोठं करून यथाशक्ती यथायोग्य तुम्हाला तुमच्या मर्जीनुसार इच्छेनुसार सन्माननिधी, सहकार्यनिधी, समाधाननिधी पाठवता येतोय, तो नक्की पाठवा. गरज आहे त्यांना या गोष्टीची आणि आपल्याला समाधानाची. तेव्हा मन मोठं करून जास्तीत जास्त प्रमाणात पुढे या. ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढा, आम्हाला तो स्क्रीनशॉट Whatsup करा तुमच्या नाव, गाव आणि मोबाईल नंबरसे, म्हणजे त्याची डिजिटल पावती बनवून आपल्याला ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल आणि भविष्यात तुमच्याशी थेट संपर्क करता येईल. तुमचा एक एक रुपया त्या गरिबांच्या आणि पीडितांच्या चेहऱ्यावर स्माईल आणतोय, यापेक्षा मोठं पुण्य आणि समाधान काय आहे मित्रांनो. तेव्हा मन मोठं करून प्लीज पुढे या आणि या सत्कर्माला वाढवा, हीच कळकळीची पुन्हा एकदा विनंती. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.